नमस्कार, 30 डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. आमोदा येथील पिंजारवाडा भागातून घराबाहेर लावलेली मोटरसायकल चोरी, faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल. सोशल नेटवर्कवर कमेंट, दहिगावच्या 24 वर्षीय तरुणाला ठार मारण्याची धमकी, yawal police ठाण्यात तक्रार. बोरखेडा खुर्द येथे ग्रामसभा तहकूब करून दप्तर घरी नेले, ग्रामसेविकेबाबत पंचायत समितीमध्ये तक्रार. कोरपावली गावात 60 वर्षीय वृद्धास सट्टा जुगार खेळवताना पोलिसांनी घेतले ताब्यात. एनपूर या गावात वीज चोरी करताना दोघांना पकडले, दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात गुन्हा दाखल. निमगाव येथील गोवर्धन गोशाळेत पत्नीच्या स्मरणार्थ गोदान, भुसावळ येथील राणे कुटुंबियाचा उपक्रम. तर भारतीय लेवा महासंघाच्या yawal तालुका अध्यक्षपदी जितेंद्र पाटील यांची निवड. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. आमोदा गावातील पिंजारवाड्यातून घराबाहेर लावलेली एक मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. हा प्रकार sakali निदर्शनास आला. तेव्हा सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमोदा तालुका yawal या गावात पिंजारवाडा आहे. या पिंजारवाड्यात शेख नईम शेख रमजान हे राहतात. त्यांनी आपल्या घराच्या बाहेर आपली होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल क्रमांक MH 19 CD 4513 ही लावली होती. दरम्यान घराबाहेर लावलेली त्यांची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेली. हा प्रकार sakali निदर्शनास आला. तेव्हा सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने शेख नईम यांच्या फिर्यादीवरून faijpur police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाळू भोई करीत आहे.
दहिगाव या गावात एका 24 वर्षीय तरुणाला त्याने सोशल नेटवर्कच्या एका पोस्टवर कमेंट केली, याचं वाईट वाटून पाडळसा आणि बामनोद येथील काही जणांनी दहिगाव गावात जाऊन त्याला शिवीगाळ करीत ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहिगाव तालुका yawal येथील रोहन दिनेश महाजन वय 24 वर्ष या तरुणाने सोशल नेटवर्कच्या मुक्ताईनगर मतदारसंघातील एका पोस्टवर कमेंट केली होती. तेव्हा त्याचे वाईट वाटून दहिगाव या गावात जाऊन प्रवीण तायडे, भरत चौधरी राहणार पाडळसा व गुणवंत नीड राहणार बामनोद यांच्यासह 22 जणांनी या 24 वर्षीय तरुणाला शिवीगाळ करून यापुढे जर तू मुक्ताईनगर मतदारसंघातील पोस्टवर काही कमेंट केली तर तुला जिथे दिसशील तेथे उडून टाकू असे सांगत ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी 24 वर्षीय तरुणाच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. Borkheda Khurd येथील ग्रामसभा कोरम अभावी तहकूब करीत ग्रामसेविका यांनी थेट प्रोसिडिंग व इतर दप्तर आपल्या घरी नेले, तसेच नागरिकांना मागील प्रोसिडिंग पाहू दिले नाही अशी तक्रार सरपंच, उपसरपंचसह सदस्य यांनी व नागरिकांनी पंचायत समितीकडे केली आहे. बोरखेडा खुर्द तालुका yawal येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेमध्ये सरपंच अकिला जहांगीर तळवी, उपसरपंच इक्बाल तळवीसह ग्रामपंचायतचे सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. मात्र ग्रामस्थांची उपस्थिती कमी होती म्हणून ग्रामसभा कोरम अभावी ग्रामसेविका रजिया तळवी यांनी तहकूब केली आणि त्या तेथून निघून गेल्या. दरम्यान सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि नागरिकांनी yawal panchayat समितीत येऊन ग्रामसेविका यांनी दप्तर आपल्या घरी नेले, तसेच मागील सभेचे प्रोसिडिंग आणि त्या संदर्भातील माहिती सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना दिली नाही असा आरोप त्यांनी पंचायत समितीमध्ये केला आहे.
कोरपावली या गावात बस स्टँडजवळ एका आडोशाला 60 वर्षीय वृद्ध इसम हा सट्टा जुगार खेळवत असताना पोलिसांना मिळून आला आहे. तेव्हा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम 12 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. कोरपावली, तालुका yawal या गावात बस स्टँड आहे. या बसस्टँडच्या जवळ एका टपरीच्या आडोशाला अस्लम तडवी वय 60 वर्ष हे वृद्ध सट्टा जुगार खेळवताना पोलिसांच्या पथकाला मिळून आले. तेव्हा त्यांच्याकडून 350 रुपयाची रोख रक्कम आणि सट्टा जुगार खेळवण्याचे साहित्य असे जप्त करण्यात आले व त्यांच्याविरुद्ध yawal police ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम 12 अ अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. एनपूर या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. यात गावात दोन जण हे वीज चोरी करताना विद्युत वितरण कंपनीच्या पथकाला आढळून आले. तेव्हा या दोघांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटप्रमाणे दंडाची नोटीस देण्यात आली. मात्र दोघांनी दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एनपूर येथे महावितरण कार्यालयाचे सहाय्यक अभियंता देवेंद्र जीवराम महाजन यांच्यासह पथकाने वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवली. यामध्ये एनपूर गावात त्यांना शेख ईसा, शेख हनीफ व सुभाष बाजीराव धायडे हे दोन जण वीज चोरी करताना आढळून आले. तेव्हा या दोघांना त्यांनी वीज चोरी केलेल्या युनिटनुसार दंड आकारून दंड भरण्याची नोटीस देण्यात आली. मात्र या दोघांनीही दंड भरला नाही म्हणून या दोघांविरुद्ध yawal police ठाण्यात सहाय्यक अभियंता देवेंद्र महाजन यांच्या फिर्यादीवरून वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. निमगाव येथील गोवर्धन गोशाळेस भुसावळ येथील राणे कुटुंबाकडून गोदान करण्यात आले आहे. स्वर्गवासी पद्मावती पंढरीनाथ राणे यांचे पती पंढरीनाथ भवानी राणे यांनी आपल्या पत्नीच्या जीवात्म्यास चिरशांती लाभावी यासाठी गोदान देऊन समाजापुढे एक नवा आदर्श ठेवला आहे. निमगाव, तालुका yawal येथे गोवर्धन गोशाळा आहे. या गोशाळेला भुसावळच्या राणे कुटुंबियांनी आदर्शवत उपक्रम राबवत गोदान केले. भुसावळ येथील पंढरीनाथ भवानी राणे यांनी आपल्या स्वर्गवासी पत्नी पद्मावती राणे यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या जीवात्म्यास चिरशांती लाभावी यासाठी गोशाळेला गोदान केले. याप्रसंगी गोवर्धन गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष गोपाळ भावलाल कोळी, उपाध्यक्ष अरुण एकनाथ तावडे, पंढरीनाथ भवानी राणे, लीलाधर राणे, लीलाधर जंगले, सचिव चेतना कोळी, सहसचिव विजया तावडे, सुशीलाबाई जंगले, गोसेवक प्रकाश तावडे आदींची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे सध्या चारा आणि पाण्याचा प्रश्न निर्माण होत असून गोशाळेला दान करण्यासाठी नागरिकांनी पुढे यावे असे आवाहन या गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष गोपाळ कोळी यांनी केले आहे. तर निमगाव येथील भूषण गजानन लोकांशी यांच्याकडून देखील स्वर्गवासी गजानन बळवंत लोकांशी यांच्या स्मरणार्थ उडीद चुनी पोते व 1111 रुपये दान देण्यात आले आहे. तर गोशाळेत आध्यात्मिक दृष्टिकोनातून माणसांवर जन्मानंतर काही प्रकारचे ऋण असतात. मातृपितृ व संत ऋण यापैकी आम्ही पत्नी ऋण पासून मुक्त होण्याकरिता गोसेवा श्रेष्ठ साधन आहे. या उद्देशाने गोदान केल्याचे पंढरीनाथ राणे यांनी या प्रसंगी सांगितले.
गोवर्धन गोशाळा निमगाव येथे स्वर्गीय पद्मावती पंढरीनाथ राणे भुसावळ यांच्या स्मरणार्थ पंढरीनाथ भवानी राणे हिंगोणेकर यांनी गोशाळेमध्ये ही गोदान दिलेली आहे. जय श्रीराम.
faijpur येथील धनाजी नाना महाविद्यालयामध्ये भारतीय लेवा पाटीदार महासंघाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये yawal तालुका भारतीय लेवा महासंघाच्या अध्यक्षपदी जितेंद्र पाटील यांची निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार शिरीषदादा चौधरी हे होते. faijpur येथे धनाजी नाना महाविद्यालय आहे. या महाविद्यालयामध्ये आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय लेवा पाटीदार महासंघाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत प्रमुख उपस्थितीत युवा नेते धनंजय चौधरी, प्रकाश पाटील, प्रदीप भोळे, माजी पंचायत समिती सदस्य shekhar सोपान पाटील यांची उपस्थिती होती. प्रारंभी स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय धनाजी नाना चौधरी यांना अभिवादन करण्यात आले व पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यानंतर yawal तालुका महासंघाच्या अध्यक्षपदी दहिगाव येथील सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र त्र्यंबक पाटील यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्ष म्हणून प्रवीण बाळकृष्ण परतने भालोद यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल दोघांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी त्या दोघांना शुभेच्छा देण्यात आल्या. मोठ्या उत्साहात faijpur येथील धनाजी नाना महाविद्यालयामध्ये भारतीय लेवा पाटीदार महासंघाची बैठक संपन्न झाली.
केंद्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश patel सर, त्यांच्यासोबत इकडे आलेले आमचे प्रदेशाध्यक्ष बंडूदादा भोळे, शेखरदादा पाटील व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधूंनो, खरं तर लेवा पाटील समाज, लेवा पाटीदार समाज हा राजस्थानपासनं, गुजरातपासनं महाराष्ट्रापर्यंतचा प्रवास आपल्या समाजाने म्हणतो आणि उन्नती करत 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 विविध क्षेत्रामध्ये आता हा समाज पसरलेला आहे. म्हणजे अनेक ठिकाणी पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद आणि म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि आपला जळगाव जिल्हा खास करून या सर्व परिसरात आपला केवा पाटीदार समाज एक त्याची स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. आणि ती ओळख निर्माण केल्यावरती नेमकं समाजाचा प्रत्येक समाज जेव्हा जसा जसा वाढत जातो, जसा जसा समाज वाढतो, जसं राजकीय दृष्टिकोन असतील, सामाजिक दृष्टिकोन असतील, व्यावसायिक दृष्टिकोन असतील, तो समाज विस्तारित झाल्यावरती दुर्मिळ होत जातो. म्हणजे संघटित राहत नाही, दुर्मिळ होत जातो. प्रत्येका मोठ्या समाजाची हीच गत आहे. तसा आपला समाज होऊ नये. म्हणजे समाजाकरता जेव्हा कोणता पण परोपकारी निर्णय कोणीही घेत असो किंवा समाजामध्ये प्रबोधन करण्याची जेव्हा वेळ परत भासते की आता सध्या आपल्या ग्रामीण जनतेचे जे आपले समाजातले मुलं आहेत, म्हणजे त्यांचे बरेचसे त्यांच्या अनेक अनेक समस्या आहेत, नोकरीपासून सगळ्या संसाराच्या समस्या आपण त्या सर्व आपण सामाजिक क्षेत्रात काम करताना आपण सर्व पाहत असतो. या सर्व समस्यांवरती राजकीय महत्वाकांक्षा न ठेवता तोडगे काढण्यासाठी ही मीटिंग जी बोलवण्यात आली, त्यासाठी मी आपले केंद्रीय अध्यक्ष व प्रदेशाध्यक्ष यांचं या म्हणजे बिल्डिंगमध्ये, इमारतीमध्ये तुमचं स्वागत करतो. तुम्ही आम्हाला संधी दिली. मी दरवेळेस आपल्या पूर्ण अखिल भारतीय महासंघाच्या व प्रत्येक सामाजिक कार्यक्रमांना सांगत असतो की एवढ्या मोठ्या फॅसिलिटी आहे, एवढ्या मोठ्या सामाजिक दृष्टिकोनासाठी एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे, त्याचा वापर तुम्ही पुरेपूर समाजाच्या मदतीकरता करा.
महत्त्व असं की आपले पूर्वज सगळे शेतकरी होते. आपल्या पुढच्या पिढ्यांचं भलं व्हावं म्हणून त्यांनी शिक्षणाची कास घातली. गावागावामध्ये शाळा, faijpur ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी कॉलेजेस देखील झाले. आता नवीन शैक्षणिक धोरणामुळे परिणाम असा होणार आहे की ग्रामीण भागातली महाविद्यालय ती एकतर काही नाही ठिकाणी बंद पडतील किंवा जवळजवळ त्यांची संख्या देखील कमी होईल. असं होणार याला पर्याय नाही आहे, कारण ज्या प्रकारचं व्यवस्था ती पाहत आहे ते उघडच सांगताय की त्याच्यामध्ये जवळजवळ 20-22 हजारपर्यंत बंद होणार.
DM
ती ग्रामीण भागाची होणार हे स्पष्ट.
मीटिंग सुरू आहे.
आता हे होत असताना याचा परिणाम जो आहे तो असा आहे की आपल्या पिढ्या अनेक वर्षापर्यंत जे शिक्षण घेऊन त्यांनी आपलं जीवन घडवलं, उद्योगामध्ये, नोकऱ्यांमध्ये अनेक ठिकाणी चांगल्या मोठ्या संख्येने आपली नोकरी केली.
टेक्स्ट SMS.
त्याचबरोबर शेतीमध्येही काही मंडळी लागली म्हणून शेती घरी गेली, ही व्यवस्था आहे.
कार्यकर्ते म्हणून व जे आपले जे प्रौढ आहे त्यांच्यासाठी वेगळी कार्यकारिणी आहे. तर मागच्या काळामध्ये वधूवर परिचय मेळावे घेणे, युवकांसाठी आपण मार्गदर्शन शिबिर राबवणे, परत एक भुसावळला नर्मदा नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. असे अनेक कार्यक्रम नाशिकला आपण शाखा केली. असे भरपूर कार्यक्रम आजपर्यंत आपण घेत आलो. परंतु कसं आहे की ह्या कारखान्याला कुठेतरी गती मिळावी, ज्या जुन्या संघटना, जुन्या शाखा आहेत, त्या जुन्या कारखान्यांना परत नव्या.
कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही. ह्या संघटनेमध्ये सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, बरोबर. आणि मी असं कधी भेदभाव करत नाही की हा भाजपचा आहे का तो शिवसेनेचा आहे का तो राष्ट्र. समाजाचं काम करताना राजकारण चालत नाही. जो राजकारण करेल 10 मिनिटात त्याला मी पदावरून खाली काढतो. आतापर्यंत 13 जणांना मी पदावरून हाकलून दिलेलं आहे. समाजाचं काम करताना राजकारण नको. आणि जे आहे, जे करताय, जे आपल्याला मदत करतात त्यांना प्रमोट करायलाच पाहिजे, नाहीतर राजकारण करणारे भरपूर असतात ना, कामं कमी आणि रिकामी कामं जास्त असतात. आणि व्हिजन आहे. तसंच आपली वैज्ञानिक ब्रिगेड, महिलांची वैज्ञानिक ब्रिगेड पण आहे आपली. आता तेही आपली स्ट्रॉंग झालेली आहे. तिच्यामध्ये मॅक्झिमम शिक्षिका लोक आपण घेतलेले आहे आणि प्रत्येक गावामध्ये आपण शेतकरी गट, त्या महिलांचे पण आपण गट स्थापन करतोय की त्या महिलांना आपल्याला उद्योगामध्ये कसं आणता येईल, काही वस्तू त्यांनी बनवल्या त्यांना मार्केट कसं द्यायचं, काय द्यायचं, याचंही नियोजन आपलं चालू आहे. आता तेही 15-20 गट आपले तयार झालेले आहेत. महिलांची पण आहे. आता ही युवकांची झाल्यानंतर आपण महिलांच्याही बाबतीत आपण पुढच्या मिटिंगला जर असल्या महिला तर आपण त्या महिला पदाधिकाऱ्यांना पण आपण त्या कार्यक्रमाला आणू शकतो, बरोबर. तर ह्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक गावामध्ये आपल्याला शाखा लावायची आहे. गाव मोठं असलं, 4 वाडे असले, 5 वाडे असले तर त्या 5 वाड्यामध्ये आपल्याला शाखा लावायची, बोर्ड लावायचे, बरोबर. शहर असला, शहरामध्ये एक लागेल आणि प्रत्येक वार्डात एक शाखा लागेल. तालुका असेल, तालुक्याची एक लागेल, तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी एक शहर शाखा ती असेल आणि त्याच्या अंडर गावातल्या शाखा असतील. ही कार्यकारिणी करायची आपल्याला. आता मला दोन नाव सुरुवातीपासून, जशी पहिली शाखा आमची दहीगाव सावखेडाला झाली होती, बरोबर. इकडे खूप शाखा लावल्या आम्ही, कारण ते पोरं ITI झाल्यानंतर नोकरीला निघून गेले, बरोबर. मग तेव्हापासून आमच्यासोबत जितूदादा आमच्यासोबत आहेच. तर आम्ही असं ठरवलं की बाबा जितूदादांना तालुका अध्यक्ष आम्हाला करायचं. तर ह्यावेळेस दादा तुमच्यासमोर आम्ही त्यांची निवड करतो. हा, आणि प्रदीप परंदे दादा आहे, त्यांना आपण तालुका कार्याध्यक्ष म्हणून निवडतो. यांची तालुका कार्याध्यक्षपदी निवड करतोय आणि जी कार्यकारिणी होईल आता काही 8-10 दिवसामध्ये, त्यावेळेस आपण त्यांना यांचं नियुक्तीपत्र देऊ आणि बाकीची कार्यकारिणी आपण डिक्लेअर करू. आणि कोणाला काही असेल संघटनेच्या बाबतीत, काही कोणाच्या डोक्यात काही प्लॅन असेल किंवा आपण असं करायला पाहिजे.